जर आपल्याला दातांच्या समस्या असतील तर यावर घरगुती आणि रामबाण उपाय घेऊन आले आहे. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, जीवन संजीवनी या ऑफिशियल यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज मी आपल्यासाठी dat dukhi असो, दाढदुखी असो किंवा दात पिवळे पडलेले असो, या सर्वांवर बहुगुणी असा एकच उपाय घेऊन आले आहे की ज्यामुळे dat dukhi असो, दाढदुखी असो, दात हलत असो, दातांना कुठल्याही प्रकारच्या समस्या असो, यावर अत्यंत उपयोगी आणि 100% फायदा देणारा असा उपाय लिहून आले आहे की ज्यामुळे आपले जे दातांचे त्रास आहेत ते सहजतेने निघून जातील. कितीही दाढदुखीच्या समस्या असतील तरी त्या बऱ्या होण्यास यामुळे मदत होणार आहे. आणि उपाय अत्यंत साधा, सोपा व घरगुती असल्यामुळे यापासून कुठल्याही प्रकारे साईड इफेक्ट होत नाही, तर फायदा पूर्णपणे होतो. तर यासाठी आपल्याला सर्वात प्रथम लागणार आहे काळी मिरी. तर काळी मिरी ही आपल्या दातांकरता खूप उपयुक्त आहे. तर काळ्या मिरीची प्रथम मिक्सरमध्ये बारीक पावडर तयार करायची आहे. सम प्रमाणात घ्यायची आहे लवंग, म्हणजेच लवंग देखील आपल्या दातांकरता किती उपयुक्त आहे हे तर आपल्याला माहीतच आहे. आणि तिसरा पदार्थ म्हणजे यामध्ये टाकणार आहोत आपण हळद. हळद पावडर घरची घ्या, म्हणजेच घरी तयार करून घेतलेली पावडर असेल तर याचा जास्त चांगला रिझल्ट मिळतो, कारण यामध्ये जर भेसळ असेल तर आपल्याला हवा तसा फायदा होत नाही. आणि यामध्ये आपण टाकणार आहोत मीठ. तर मीठ आपल्याला जे रोजचे खाण्याचे मीठ आहे ना हे घ्यायचे आहे, फक्त यामध्ये अर्धा चमचा भरून टाकायचे आहे. तर हे दोन्हीही जे आहेत हे प्रथम मिक्सरमध्ये वाटून घ्यायचे आहेत, याची छान बारीक पावडर तयार करा. तर या दोन्ही पदार्थांची छान बारीक पावडर वाटून झाली. यामध्ये जी हळद पावडर आपण घेतली आहे ही हळद पावडर टाका व जे मीठ आहे हे मीठ देखील यामध्ये टाकायचे आहे. यासाठी सेंधव मीठ किंवा काळे मीठ याचा वापर करू नका, तर जे रोजचे खाण्याचे मीठ आहे याचाच वापर करायचा आहे. हे बघा, अगदी बारीक अशी पावडर आपल्याला तयार होऊन मिळाली आहे. तर ही जी पावडर आहे ही आपण एका बॉटलमध्ये भरून ठेवा आणि ज्या वेळेस आपल्याला हवी आहे त्यावेळेस एका पात्रामध्ये मोहरीचे तेल छान गरम करून घ्यायचे आहे आणि एका छोट्याशा पात्रामध्ये साधारण पाव चमचा भरून ही पावडर टाकायची आहे. आणि जे आपण तेल घेतले आहे ना ते तेल गरम गरम तेल यामध्ये टाका. हे बघा याप्रमाणे. आणि हे जे मिश्रण आहे हे याप्रमाणे छान मिक्स होऊ द्या व 5 ते 7 मिनिटे हे असे झाकून ठेवून द्या. आणि यानंतर हे जे तेल आहे हे तेल गाळून घ्यायचे आहे व ज्या व्यक्तींना त्रास होत आहे अशा व्यक्तींनी दातांना ज्या ठिकाणी आपल्याला त्रास होत आहे, ओढले जात आहे, नसा ओढल्या जात आहेत, दात दुखत आहे, दात हलत आहे किंवा दात पिवळे पडले आहे, त्या त्या ठिकाणी लावायचे आहे. आणि जर दात पिवळे पडले असतील तर या मिश्रणाने छान दात घासायचे आहेत. असे जर तुम्ही केले ना तर तुम्हाला दुसरी तिसरी कुठलीही पेस्ट वापरावी लागणार नाही. दातांच्या ज्या समस्या आहेत ना त्या अगदी सहजतेने घरच्या घरी कधी बऱ्या झाल्या हे देखील आपल्याला कळणार नाही. इतका इफेक्टिव्ह परिणाम आपल्याला यापासून नक्कीच मिळतो. खूप फायदेशीर आणि अगदी रामबाण जुनाट उपाय आहे. नक्कीच करून बघा, नक्कीच आपल्याला यापासून फायदा झाल्याशिवाय राहणार नाही. आणि ही जी पावडर आहे ना, ही पावडर एअरटाईट कंटेनरमध्ये भरून ठेवा, म्हणजे आपल्याला ज्यावेळेस हवी त्यावेळेस याचा वापर करता येतो. तुम्ही दररोज दात घासण्यासाठी देखील या पेस्टचा वापर केला तरी देखील चालेल. यापासून आपल्याला पूर्णपणे फायदाच होतो आणि लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत सर्वांनाच तुम्ही या पावडरचा वापर केला तरी देखील चालेल. खूप फायदेशीर आहे. तर मग आहे की नाही अत्यंत साधा सोपा आणि घरगुती नॅचरल उपाय? मग लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला देखील विसरू नका व जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.